सगळ्यांना माझा नमस्कार. हे पहा, सगळ्यांनी शांत बसून घ्या. आपला कार्यक्रम जो आहे उखाण्यांचा, त्याला प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले आपले हास्यकवी पोपटराव तुडतुडे, तस त्यांचं आगमन होणार आहे. तेव्हा सगळ्यांनी कृपया शांत बसून घ्या. आणि हा आपला जो उखाण्यांचा कार्यक्रम आहे, त्या उखाण्यांमध्ये जी कोणी आपल्या नवऱ्याचा उधो उधो करेल ना, जिचा पहिला नंबर येईल तिला बक्षीस पण मिळणार आहे बरं का. आणि त्या बक्षिसामध्ये मिळणार आहे दोन वडापाव, एक अख्खा गुलाबजामुन आणि दोन बिस्किटचे पुडे पण मिळणार आहेत. तेव्हा आता सगळ्यांनी हा कार्यक्रम छान खेळायचा आहे बरं का.
काय बाई बक्षीस ठेवलंय, दोन बिस्किटचं पुडण, केवढ्यांलं गुलाबजाम.
आणि अजून एक आनंदाची बातमी म्हणजे आपले जे लांडगे साहेब आहेत ना, ते जिचा कोणीचा पहिला नंबर येईल तिला अख्ख्या महिन्याभराचं राशन भरून देणार आहेत. तेव्हा सगळ्यांना ऑल the best हा खेळासाठी. आपल्या खुळचटवाडीचे युवा नेतृत्व आणि आपल्या सर्वांचे आधारस्तंभ माननीय लांडगे साहेब यांना मी विनंती करते की त्यांनी आपले दोन शब्द इथे मांडावेत.
नमस्कार गाववाले, मजेत आहात ना? अहो असणारच, उखाण्यांचा कार्यक्रम म्हणल्यावर. आजी कसं आहे, बरं आहे ना? वा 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 वा. अहो तुमच्या आता या अध्यक्षांनी एवढा जोरात उखाण्यांचा कार्यक्रम ठेवलाय, वा वा, फारच कौतुक हा अध्यक्षांचं. अहो मनीषाताईंचा फोन आला होता, आपल्या गावात उखाण्यांचा कार्यक्रम ठेवायचा आहे. म्हणलं ठेवला म्हणजे आपण तर उपस्थिती दाखवलीच पाहिजे. अहो आमची होम मिनिस्टर म्हणली, साहेब उखाण्यांच्या कार्यक्रमाला हाजीर व्हा, बाकीचं माहीत नाही. आता होम मिनिस्टरचा आदेश म्हणल्यावर काय जमतंय का? मीटिंग कॅन्सल केली आणि थेट इकडं कार्यक्रमाला आलो. भेटणार भेटणार सगळ्यांना, सगळ्यांना नाही, जी जिंकणार तिला एक महिन्याचं राशन भेटणार आणि बाकीच्यांना गुलाबजाम भेटणार, वडापाव भेटणार, अहो दोन दोन बिस्किट पुढे भेटणार. कमी आहे का काय? हा मग अहो मी तर म्हणतोय असे कार्यक्रम आपल्या गावात महिन्याला व्हायलाच पाहिजेत. कसं आहे तेवढंच महिलांचं मनोरंजन आहे की नाही, बरोबर आहे की नाही? हा आता कोण ते हास्यकवी तुडतुडे साहेब इथे येणार आहेत, ते येणार आहे म्हणलं अजून कार्यक्रमाची अशी रंगत वाढणार. हा <laughs> चालते चालते, मी दोन शब्द थांबवतो. तुम्ही मला इथं बोलवल्याबद्दल खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.
आपल्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे तुडतुडे साहेब यांचं आता आगमन झालेलं आहे. तेव्हा सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करायचं आहे. टाळ्या.
कशाला कशाला कशाला? नीट वळवा. अहो, नीट वळवा.